सावली त्याच्या हिताची आहे का? नाही ना. मग खोटी संपत्ती आणि अहंकार माणसाच्या हिताचा नाही आयुष्यामध्ये. काय करायचं असेल तर देवाशी प्रामाणिक करा, देवाला धरूनच कर्म करत राहा, देवाला धरून तुम्ही काम करत राहा. हे तुमचं आयुष्यात सर्वात महत्वाचं गणित आहे. मग तुम्ही समाजामध्ये तुम्हाला अशी अनेक लोक भेटतील जे दादा भाऊ काका तुम्हाला अशी म्हणून तुम्हाला हिनवतील, मग त्यांच्या नादी लागू नका. म्हणून संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं की जन हे सुखाचे दिला घेतल्याचे अंतकाळाचे कोणीच नाही. जोपर्यंत समाजात तुमच्याकडून किंमत आहे लोकांना तोपर्यंत ते तुमच्याकडून राहणं काम करून घेणार. मग त्यांच्या आला भुलू नका. तुम्ही आयुष्यात तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा, देव तुम्हाला एक वेळ नक्की फळ देईन. पण तुम्ही जर चुका केल्या तर देव तुम्हाला माफ करणार नाही. मग करायचं असेल तर चांगलं जीवन जगा, परमार्थ चांगला करा आणि जीवनात चांगलं जीवन जगून दाखवा. देव आहे, देवाची परीक्षा खूप पाहायला मिळते. देवाला काही वर संकट येतं, देव त्यांना वाचवतो. ज्याचा जिथपर्यंत आयुष्य असतं तोपर्यंत तिथपर्यंत जगवतो. आपल्या या जगामध्ये कुणी नाही, येताना एकटा आला, जाताना सुद्धा एकटाच जाणार आहे. मग आपल्याला जायचे पण चांगले कर्म करून जा, समाजात चांगलं व्हा. तो किती वर्ष जगला याला महत्व नाही, पण तो कसा जगला ना याला सगळ्यात महत्व आहे. म्हणून तो जगला कसा याला खूप महत्व आहे. म्हणून प्रामाणिक राहा, सगळं काम करा, चांगलं राहा जीवनामध्ये. सांगता जेव्हा लोक चांगले चांगले माणसांना नावं ठेवतात तेव्हा चांगल्या चांगल्या माणसांचा धीर सुटतो. मग जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी एक प्रमाण सांगितलेलं आहे की मोहरा तोची अंगे सूतना जळे त्याच्या संगे. आगीत टाकलेला मोहरा बघा, त्या मोहरा सुद्धा जळत नाही आणि त्या सुतालाही जळू देत नाही. त्या मोहराप्रमाणे आढळ राहायला शिका. ठेवू द्या किती लोकांनी नावं ठेवली, कुणी धुतल्या तांदळासारखा नाही. म्हणून जीवनात जगायचे ना तर चांगलं जगा. परमेश्वर आहे, भगवान आहे, परमात्मा आहे, उत्पत्ती तिसरी लय ज्याच्या ताब्यात आहे तो देव आहे. आणि म्हणून गर्व करायचा नाही आणि तरुणपणातच परमार्थ करा. आहे जवानी तर घ्या परमार्थ करून, आहे जवानी तर घ्या परमार्थ करून. जायचे एक दिवस मरून, बाकीचे रडत्यान वरून वरून, तुला टाकत्यान पुरून पुरून. नको राहू असा हसून खेळून, सगळ्यांना राहा धरून धरून, आणि मरू नको जाऊ असा झुरून झुरून. म्हणून परमार्थ घ्या करून करून, मी असं सांगतो तुम्हाला. आणि आनंद जगा, जीवन जगत असताना सगळं मिळन. म्हणून सांगतो, चालू नका लय तोरात, चालू नका लय तोरात, एक दिवस निघणार आहे वरात. पाठीमागून चिल्लर खोबऱ्याची परात, पाठीमागून चिल्लर खोबऱ्याची परात, बारकारी पोरं काढत्यान गोळात जोर जोरात आणि म्हणतात अशीच मारावर रातोरात जोरात जोरात. असे गंमत आहे. म्हणून परमार्थ केला पाहिजे, जीवन चांगलं जगलं पाहिजे माणसानी. देव आहेच आणि तो देव ज्याला दिसला तो त्यालाच दिसला, बाकीच्यांना येड्या गबाळांना तो दिसू शकत नाही. परमार्थ करण्याची ताकद आहे त्याला तो देव दिसतोच आणि देव त्याच्या मदतीला येतोच.
पण कुणाच्या मदतीला येत नाही. साधू संतांनी एवढी तपश्चर्या केली, लाखो लाखो म्हणजे हजार हजार शेकडो वर्षे त्यांनी यज्ञ केलं, तेव्हा तिथे त्यांना देव दिसला. हे गंध उगाळणाऱ्याला यांना देव दिसू शकत नाही. अरे तुकाराम महाराज कोण होते? वैराग्य उत्पत्ती ज्ञान ज्यांच्याकडे होते ते तुकाराम महाराज होते. तुकाराम सारखं ज्ञान नाही, तुकाराम सारखं वैराग्य नाही, तुकाराम सारखी भक्ती नाही, नामदेवासारखी भक्ती नाही, ज्ञानेश्वर महाराजांसारखं ज्ञान नाही, तुकाराम सारखं वैराग्य नाही. हे महाराजांकडे होतं. आता काही लोक गंध उगाळतात, मोकार गंध लावित्यात, काय करतात? परमार्थ म्हणजे काय? परमार्थ म्हणजे बोंबलत हिंडणं, लग्न करणं, बायका पोरं सोडणं, बोंबलत जुगार खेळणं, यांचं परमात्मा आहे काय? गण लावायचं. काही तर मोकार गण लावित बसतात, काय कळत नाही. कपाळाला गण, अंगाला गण, मच्छर चावण तिकडं गण, एक.